Yavatmalमध्ये संतप्त शेतकऱ्यांनी बेंबळा प्रकल्प कार्यालयात धडक दिली. दाभा आणि पहूर या दोन्ही गावातील जमिनीवर पाण्याचा संचय होत नाही म्हणून बेंबळा प्रकल्पानं या जमिनी वनविभागाला देण्याची कार्यवाही सुरू केली. त्यानंतर अचानक 2 दिवसात जमिनी खाली करा अशा सूचना वनविभागाकडून शेतकऱ्यांना देण्यात आल्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. दरम्यान या जमिनी पूर्ववत शेतकऱ्यांना द्याव्यात, अन्यथा आंदोलन करू असा इशारा गावकऱ्यांनी दिलाय.
ग्रामपंचायतला त्याची पूर्वकल्पना न देता आमच्या सातबाऱ्याचा त्यांनी फेरफार वनविभागाच्या नावाने करून दिला आणि आता 2 दिवसा अगोदर नोटीस आली की तुम्ही 24 घंट्यामध्ये तुम्ही जे रब्बीचं पीक आहे, गहू हरभरा जे असेल शेतकऱ्याचं, ते खाली करा म्हणून अशी नोटीस आली. आमचे पहूर आणि दाभ्याचे शेतकरी पूर्ण धास्तावून गेले आहे, कारण त्यांची उपजीविका त्याच्यावरच आहे.
शासनानं ते जमीन आमच्यापासून पाणी भरण्यासाठी घेतली होती, पाणी भरले नाही तर ते जमीन आम्हाला वायतीसाठी परत द्यावं ही आमची इच्छा आहे. न दिल्यास आम्हाला आंदोलन करून आत्महत्या केल्याशिवाय काही पर्याय नाही.
Zee 24 taas.